सोलापुरात एबी फॉर्म देताना भाजपच्या नेत्यांची धावपळ. 3 नंतर एबी फॉर्म दिल्याचा विरोधकांचा आरोप. निवडणूक कार्यालयाबाहेर घोषणाबाजी करत रोखले. उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपच्या वतीने आपल्या उमेदवाराचं एबी फॉर्म अगदी शेवटच्या क्षणी वेगवेगळ्या निवडणूक कार्यालयात आणण्यात आले. वेळेत एबी फॉर्म पोहोचवण्यासाठी भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर तसेच अन्य मुख्य कार्यकर्त्यांची मोठी धावपळ उडाली. दरम्यान वेळ संपल्यानंतर भाजपच्या नेत्यांना एबी फॉर्म देण्यास मुभा दिल्याचा आरोप करत विरोधी पक्षांच्या नेत्यांनी व कार्यकर्त्यांनी निवडणूक कार्यालयाबाहेर मोठी घोषणाबाजी केली. भाजपच्या नेत्यांना कार्यालयात प्रवेश करण्यास अडवण्यात आले. अखेर पोलीस व शीघ्र कृती दलाच्या जवानांना बोलवून भाजपच्या नेत्यांना आपल्या उमेदवारांचे एबी फॉर्म देण्यास कार्यालयात सोडण्यात आले. सोलापूरहून विकास साठीसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Solapur.
Thanks for watching Ekmat Digital.